आला आता रोज वांग्याची भाजी, वांग्याचा सांबार, रोज वांगी चालू.
तर असा असं तीच खाऊ होई. शिजना वाजता खायची वस्तू खाऊची.
काकी रांधलं.
रांधते गो हे बघ.
काय घे केले वास बरं मग आता.
वासिलो वांग्या केलंय गो आज गोलमोबी घालून.
आता वांगी मगो मोडुऱ्यात आता.
हो.
आज खूप दिवसांनी वांग्या गावला ना.
डबडबीत केले.
हिच्याकडला आज खूप दिवसांनी करूया बाई पहिला. अजून करूक नाही होता असं डबडबी.
आज शहराचो भात जेयतली.
होय तर.
बघता केव्हा शिकता आणि मी जोग घेतोय आता.
घेत.
अजून भात करूक नाही सो.
भाकरी वाटतलय काय?
गरम गरम घेतली आणि जेयतली, बुरकतली आज वांग्या.
भाकरी नाही. त्याची काय तितकी आवड नसता.
आवड नाही म्हणटली आणि आता दोन महिने वांगीच घालतली.
हय, शीत शिजना वखदां असता पावसान जाता मेळना ना.
नशीब तो वांग्याचो भात करणार नाही अजून, नाही तर वांग्याचो भात, वांग्याचा सांबारा.
हा. जा पीक जा पिकला काय ता त्यांचा चालू मग ते.
डबडबीत झाला.
वास.
हासावडे घोटच्यात हा.
तियात घोट्टय ते बघ बसांतय चुलीकडे.
शिजता शिजता.
सांगो तिया माका पेल्यावर दी म्हणा, आसाडे घाल नको.
दितय मगे.
ताच इच्छा हांगा गेलय तिया वासान.
होय घेऊन जा. घेऊन जा तुका.
पाटल्या अरसून दिले पुढल्या अरसून सुद्धा नाही.
खंयच्याय दारान ये घेऊन जा तुका.
वास इलो सुको बांगडो भाजले काय गे?
होय गो.
शे वास बघ कितको येता.
तोंडाक आणखी काय नाही काय करतले वांग्या केलंय ना त्याच्या वांगडा बांगडो भाजला.
माश्या शेवता नाही तुका, माश्या नाही तर सुको बांगडो तरी भाजले.
तर हेरशी झाले तरी ते रवतत.
अगे बाहेर वास येता असं पण.
ये ना तोंडाक तरी येना ना गोट भरलो काय झाला.
मांजरा येतली सगळी लागी जा.
मांजरा येऊ तरी मांजरा तकले घालून घाई सपडे घालून घाई. गरम हा तसा जेवून बरा.
वांग्या खायचा थारो नाही तिका.
हम्म. गरम गरम असला का बरं लागता.